नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. LAW CET 2025-26साठी आपण लॉ सीईटीची नवीन batch चालू केलेली आहे. साधारणतः 5 इयरची लॉ सीईटीची एक्झाम 28 एप्रिलला आहे, तर 3 वर्षाची लॉ सीईटीची एक्झाम 3 आणि 4 मेला आहे. ठीक आहे, तर ही जी नवीन batch चालू केलेली आहे ही 1 मार्चपासून आहे आणि या बॅचवर आपण डिस्काउंट ऑफर ठेवलेले आहे. ठीक आहे, तर या बॅचमध्ये आपण काय काय शिकवणार आहे, काय काय घेणार आहे, तर या सगळ्या गोष्टींची आपण डिटेल माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा, ही LAW CET 2025-26ची जी batch आहे, तर लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे तर त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांना देणार आहे. ठीक आहे, लॉ सीईटीची परीक्षा अभिमुख पद्धतीने तयारी करून घेणार आहे. त्याचबरोबर मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे आपण. जे विद्यार्थी आपल्याकडे क्लास जॉईन करतायत तर त्यांना मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. त्याचबरोबर आपले जे लाईव्ह लेक्चर हे दररोज होत आहेत. ठीक आहे, लाईव्ह लेक्चर आपले दररोज आहेत. त्याचबरोबर सर्व विषयाची एकूण जी काय रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत तर ती सर्व ॲट अ टाईम विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन केल्या केल्या देतो आहे आपण. ठीक आहे, आणि सर्व जे एकूण सिलेबस आहे तर तो सगळा कवर केला जाणार आहे. आणि हा जो सिलेबस आहे तर तो बघा, 1 मार्च ते 31 मार्च हा एकदा कवर केला जाणार आहे आणि त्यानंतर साधारणतः 1 एप्रिल ते परीक्षा होईपर्यंत असा दुसऱ्या वेळेस कवर केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर अधिक एक्स्ट्रा लेक्चर्स लास्टच्या 10 दिवसामध्ये सुद्धा एक नवीन batch चालू होणार आहे, त्यामध्ये सुद्धा हा सगळा सिलेबस पुन्हा एकदा नव्यानं घ्यायचा आपण प्रयत्न करणार आहे. साधारणतः 2 ते 3 वेळेस हा सगळा सिलेबस आपण घेणार आहे, म्हणजे विद्यार्थ्यांची चांगल्या पद्धतीने तयारी होऊन जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर त्यासोबतच आपण रेकॉर्डेड व्हिडिओ देणार आहे, त्या अनुषंगानं सुद्धा चांगली तयारी होऊन जाईल. ठीक आहे, मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतोय विद्यार्थ्यांना सरावासाठी, मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतोय, तर त्याचाही फायदा होऊन जाईल. आणि ज्या विद्यार्थ्यांकडं बुक्स नाहीत तर त्या विद्यार्थ्यांना बुक्स देखील प्रोव्हाइड करतोय. ठीक आहे, बुक्सचे चार्जेस हे अलग राहणार आहेत, पण ठीक आहे, ते देखील आपण डिस्काउंटमध्ये बुक्स देखील प्रोव्हाइड करतोय. तर ही जी लॉ सीईटीची 25-26ची जी batch आहे, 3 वर्षाची, 5 वर्षाची, ह्यांना आपण इंग्लिश असेल, कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, गणित या सर्व विषयांच्या अनुषंगानं लेक्चर्स हे घेतोय. सर्व माहिती आपण सर्व सिलेबस, संपूर्ण माहिती संपूर्ण स्पष्टीकरणासहित, त्याचबरोबर ओव्हरऑल जितकी डीप माहिती देता येईल तितकी आपण डीप माहिती देतो, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना जी येणारी जी लॉ सीईटीची परीक्षा आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून आपण हे लेक्चर्स घेतो आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे, जे तुम्हाला सीईटीचा पेपर कसा असतो आहे त्या सीईटीच्या पेपरच्या अनुषंगानं तयारी करायला फायदेशीर ठरतील आणि जेणेकरून ह्याचा फायदा होऊन जाईल. त्याचबरोबर स्टडी मटेरियल बुक्स ते देखील प्रोव्हाइड करतो आहे, चालू घडामोडीच्या नोट्स प्रोव्हाइड करतो आहे. ठीक आहे, तर हे सगळं मटेरियल प्रोव्हाइड करतो आहे. त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रमाचं जे काय मगाशी सांगितलं आपण रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, एकूण लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे तर त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत. विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केल्या केल्या विद्यार्थ्यांना ते सगळं ॲट अ टाईम देतो आहे. आणि ते रेकॉर्डेड व्हिडिओ असे पण आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितले, ज्यांना फक्त रेकॉर्डेड व्हिडिओ पाहिजे आहेत आणि मॉक टेस्ट पाहिजे तर तेही आपण अगदी ऑफरमध्ये ठेवलेलं आहे. ज्यांना जसं पाहिजे तसं ते विद्यार्थी घेऊ शकतात. ठीक आहे, तर हे आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर लॉ सीईटीचा ही जी नवीन batch आहे तर कुणाला जॉईन करायची असेल तर खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा आणि आपण batch join करू शकता. तसेच आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.